ए नकरा तिचा भारी अनादा तिची न्यारी, आहो नकरा तिचा भारी अनादा तिची न्यारी, पाहता रूप बसत या मना. सबसे जोरात शुभांजली थोरात, सबसे जोरात शुभांजली थोरात, सबसे जोरात शुभांजली थोरात.
पटक्यात जावं लागेल, मित्राचं म्हातारं वारलंय, नाही पोचलं. मानसी, अरे पाकिट घेऊन ये माझं.
काय हो? अहो तुमच्याकडेच पॉकेट आहे आणि तुम्ही काय मला मागताय?
अरे हाय हाय, ते जरा गडबड झाली ना, ते मित्राचं म्हातारं वारलंय, तिकडे जायचंय.
तिकडे चालला होय तुम्ही?
मग कुठे चाललोय?
बाई म्हंटल तुम्हाला सांगन, पिक्चरला जायचं होतं ना आपलं आज.
अरे येडे, माहित होतं पिक्चरला जायचंय, पण ते म्हातारं वारलं ना, जवळचा मित्र आहे, तिकडे जावं लागेल मला.
तुम्ही ना सगळ्यांचे वर्ष श्राद्ध आणि मौतीलाच जा.
अरे मग आता मग जायचं नाही का, जवळचे माणसं आहेत, आणि पिक्चर बिक्चर बघू ना नंतर.
अहो तो गेल्यावर बघणार का आपण टीव्हीवर आल्यावर?
आणि 2-3 महिने येईल ना टीव्हीवर, टीव्हीवर काल पैसे घालायचे.
पैसे घालते तुम्ही माझी हाऊसमौस करूच नका. नेहमी पैसे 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 हेच करता तुम्ही नुसतं.
अरे याच्यात काय झालं आता रडायचं?
काय रडायचं काय? कधी माझी हाऊसमौस तर करा तुम्ही.
अरे पण करीन ना, पण मला काय माहिती नेमकं टाइम ते म्हातारं पुचकन म्हणून. मग जायचं होतं.
पटकून द्या ना, मुरून द्या ना त्याला तिकडं, जाळून द्या ना.
अरे अरे नको, अरे पण नको ना, पण त्याला कसं वाटून वाईट ते म्हणून की बाबा माझ्या जवळचा मित्र मैत्रीण नाही आला आणि कुशल बायको घेऊन पिक्चरला गेला.
कशाला तुम्ही जातात? तू त्यांना काय तुम्हीच एक मित्र आहेत का? भरपूर मित्र आहेत, ते जातील ना, तुम्ही कशाला जाता?
अगं पण
आपण पिक्चरला जाणार म्हणजे जाणार, मला काही सांगायचं नाहीये.
ए पिक्चर बिक्चर आज नाही, बघू पुढच्या महिन्यानंतर, आता नाही जायचं.
अहो पुढच्या महिन्यात तो पिक्चर जाईन.
आज जाऊ दे ना मग, दुसरं येईन ना, दुसरं बघ ना.
नाही, मला हाच बघायचा म्हणजे हाच बघायचा आहे. मला हा आवडतो, माझा फेवरेट हिरो आहे त्याच्यात.
इथं हिरो, इथं फेवरेट, इथं माझं काय हिरो झिरो झालंय, तुला कळतंय का काही?
अहो तुम्हाला समजतं का काही? घरचं दिलं सोडून आणि बाहेरच बघता तुम्ही जास्त.
आता घरचं बघू बघू, आता कवर बघू, काटाळा आलाय मला, बाहेर तर बघू दे.
तुम्हाला ना काही सांगाव का नाही? नुसती कॉमेडी सुचती, दुसरं काही नाही.
काय ती कॉमेडी पिक्चर पिक्चर, आता पिक्चर जायचं टायमिंग आहे की यो, तिकडे लोक मैतीला जाते.
टायमिंग हाच आहे 12चा, आता 11 वाजलेत. घरचे काम मी पटापट आवरले, त्यासाठी पिक्चरला जायचं होतं म्हणून.
तरी म्हणलं बाय आज एवढं कोण पटक्यात सुगरण झाली ती. पिक्चर बिक्चर आज नाही, कॅन्सल हा, गाडी बी पेट्रोल कमी.
कॅन्सल मेन्सल नाही, मला पॉपकॉर्न ते खायचं. मी जेवले पण नाही माहितीये का, मी स्वयंपाक नाही केलेला आहे, मी फक्त घरातलं आवरलंय.
पॉपकॉर्नच खायचेत ना, ते मैतीची मुरमुरी आणतो ना तुला, तू ते का तू पॉपकॉर्न काय?
मुरमुरे मुरमुरे नाही खायचे, जरा एन्जॉयमेंट आहे का नाही लाईफ मध्ये काही?
अरे काय एन्जॉयमेंट करते आता पिक्चर बघून, काय पोट भरणार आहेत का तू? मला ते तिकडून जाऊन परत कामाला बी जावं लागेल.
तिच्या याची बाई तिच्या नवऱ्याला घेऊन गेली पिक्चरला आणि माझा नवरा मला कुठेच येत नाही.
मग शेजारच्या बाईच्या मध्ये बसून जायचं होतं ना तिच्या.
म्हणजे दुसऱ्याच्या नवऱ्यासोबत मी जायचं का माझा नवरा सोडून?
नाही तसं नाही म्हणलं, पण पिक्चरला संग जायचं होतं ना त्यांच्या, असं म्हणलं मी. मी तसं नाही म्हणलं.
तुमच्याच्याने काहीच होणार नाही ना? ठीक आहे मग, मग मला जे करायचं ते मी करेन मग.
काय काय करणार तू?
मग असं झोमतं ना झोमतं ना, मग गपचूप न्यायचं मला.
अरे पण ते अरे मैत्री जाऊ दे राव, पिक्चर नंतर बघू ना. तुझं काय राव वेगळंच असतंय.
बरं ठीक आहे, मी माझ्या मित्राला बोलून घेते, मी त्यासोबत जाते मग.
अय कोणता मित्र?
हा आता कसं, आता कसं, मग गपचूप चालायचं माझ्या बरोबर.
कोणता मित्र तो?
काही मित्र मित्र नाही, असंच तुम्हाला मिरची झोमव म्हणून बोलले होते.
हा मिरची जाऊ म्हणून जावंच लागेल. ते मित्र काय म्हणून रे?
काय सारखं सारखं तीच भनभन चालू आहे राव. ह्या म्हातारीला आजच मारायचं होतं, उद्या मेली असती तर बरं झालं असतं.
म्हातारे नाही, म्हातारा मेलंय त्याच.
म्हातारं वय. तुम्हाला जायचंच आहे का?
नाही मग तू परत दुसरीकडे जायचं, मग दुसरे कोण मित्र नाही तसं काही नाही ना?
हा मग तसं काही नाहीये, पण जर तुम्ही नेलं नाही तर मी बघन.
जावंच लागेल का?
हा मग पिक्चरला जायचं म्हणजे जायचं.
किती नाही येतो.
तुम्ही येतात का नाही?
किती पैसे लागतील तिथं?
तुमच्याकडे पैसे नाही का हो?
आहेत ना पैसे.
मग कशाला काळजी करता?
तुम्हाला माहिती आहे मागच्या वेळेस नेलं तुला, मग कर मग 1000-1500 रुपये घातले का?
ते मॉल मध्ये जाऊ, तिथं छान पिक्चर आहे, म्हणजे पिक्चर पण तिथं आणि शॉपिंग पण करता येईल मला. तसे लई दिवस झाले शॉपिंग नाही केली, साड्या नाही घेतल्या, जुन्याच वापरते, ते पण घेऊ.
पिक्चरच्या नावाखाली शॉपिंगच करतो.
आणि अजून तुम्ही तुम्हाला तिथे गेलो सांगते काय काय घ्यायचं मला, काय काय नाही.
हा तिथे गेलो सांगतो चल.
हा चला मग लवकर गाडी काढा, मग जाऊ आपण.
हा दार कोणत्या बापला काय उघड उघड सोडून आलाय का?
चला उठा. अरे हा दरवाजा लावायचंच राहिलं नाही का? अरे चला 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 लवकर जाऊ.
पिक्चरच्या नावाखाली तुला काय चला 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 म्हणून इथं काय ऐका नाही आमच्याकडे.
चला चला, अहो चला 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 ना, उशीर होतोय बघा, 11:30 वाजत आले.
हा चला चल चल.
चला लवकर जाऊन बसायचं तिथं.
हा लवकर जाऊन बसायचं, जर तुला थिएटर झाडायचंय तिथे.
चला चला, थिएटर झाडायचं नाही इकडे का गाडी?
चल गाडी घ्या. ठीक आहे, मला एक मित्राच्या मैत्रीला जायचं होतं तिकडे सोडून मी आता पिक्चर बघायला चाललोय माहितीये का तुझ्यामुळे.
कोणता? काय राव तुमचं अजून ते मौतीच चालू आहे का? हळूहळू चाल आद्या. आता काय झालं? हळूहळू चालवायला नाही लावली तुम्हाला, फास्ट चालवायला लावली.
अगं ते काहीतरी झालं गाडीला,
काहीतरी काय झालं?
बंद पडले असेल. सर मला बघू दे.
बंद पडली?
हा तुझी किरकिरीमुळे होते सगळ्या गोष्टी माहिती का? म्हणते किरकिर नको करू, किरकिर नको करू, पडली गाडी बंद.
खटाला जर झालेली ती गाडी आधी अगोदर.
हा गाडी नको नाव ठेवू, हीच आहे माहीत निशाणी आहे ती.
त्यांचं काम चाललंय, तुम्ही का करत नाही? निशाणी, निशाणीला लावा आग आता.
काय झालं असेल काय माहिती.
काय झालं तुमचं? असंच असतं बरं का, दरवेळेस जायच्या वेळेस तुमचं गाडी बंद पडत असते कुठं ना कुठं.
काय मग नको किरकिर करू, थांब जाऊन तुला पिक्चरच बघायचं ना.
बघायचं काय घटना नाही.
त्या गावात
हो ना बाई, सुरू हो ना, हो ना, हो ना, हो ना,
थांब थांब
काय माहिती हो ना जरा, हो ना. अहो जरा जोर लावा की, काय खाल्लं पिल्लं होतं का नाही?
थांब ना, करतो ना चालू.
होती का सुरू तरी? आ?
अरे काय झालं असं काय?
का काय तुम्ही तुमच्या गाडी सुरू आहे ना, तुमच्याकडून बंद पडती.
अरे कपना तू पिक्चर पिक्चर मला माहिती ना तुला जायचं पिक्चरला.
अहो उशीर झाला, अर्धा तासच राहिलाय पिक्चर सुरू व्हायला.
मग काय गाडी डोक्यावर घेऊन जायचंय का पिक्चरला?
तरी म्हणत होते फास्ट चालव, फास्ट चालवली असती तर बंद पडली नसती.
हा फार चालू आहे, तिकडेच बंद पडली असती गाडी. मला माहिती माझ्या गाडीत दुखणं. सर चालू.
मग म्हणते बदलून टाका गाडी, कशाला एवढं दुखणं सांभाळत बसता?
तेव्हा आपण पैसे दिलेत का मला गाडी बदलायला?
ही चैन विकून हे करा.
हा चैन का आण बरं जातोय आई बापून पैसे आणि मी गाडी लगेच नवीन घेतो.
हा तुमचं लगेच नाही बापावरच हे होतं.
मग फोर व्हीलर घेतो ना नवीन तुला, मग नेतो ना बसून त्याच्यात.
मग तुमच्या कष्टाने घेता नाही येत का तुम्हाला?
कष्ट नाही आहे नाही माझी गाडी हीच नेतो ना. आता बंद पडली याच्यात माझी चुकी का?
मग तुमची नाही चुकी तर कोणाची चुकी? तुमचीच गाडी, तुमचीच चुकी.
हा आमचीच गाडी आमचीच चुकी. तुझी नाही गाडी, तुझ्या नावावरच नाही काय?
माझ्या नवऱ्याची आहे, पण मी थोडी चालवते, तुम्ही चालवता की.
हा मी थोडं किक मार चल.
मी मला नाही येत किक मार.
हा किक मार, चालू करते गाडी. मग पिक्चर तुला बघायचं का मला?
हा हा मलाच बघायचं.
हा, मार किक चल, मार किक मार. ए ए शहाण्याचं बापन किक मारली ते का अशी पिक्चर बघायचं म्हणे तुला. वय बाजूला.
कशी कशी मार
हा कशी कशी मारायची. चालू झाली तर पिक्चर आहे ना, तर नाही पिक्चर.
करा की लवकर सुरू, पिक्चर सुरू होईल. किती वाजले?
अरे गप ना, होईल ना पिक्चर तर. गाडी तर चालू होती.
अहो बाराचं पिक्चर आहे. अगं हो ना माझी आई, सुरू हो ना, हो ना ग. कस काय ना, काय देवा, माझ्याच नशिबात होतंय असं सगळं.
ए चालू नाही होते, चालू होत नाही आता काय करायचं?
काय करायचं काय, मला पिक्चर बघायचं आहे.
हा, बस पिक्चर येतो ढकलीत तुला.
काय ढकलीत कसं वाटत ते?
तर बाजूला कसं वाटतं म्हणजे आता गाडी इथं सोडून जायचं का मग? पिक्चर संपल्यावर मग काय करायचं? नाही तर नाही जायचं पिक्चर. चल मग घरी.
नाही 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 नाही, मला जायचं पिक्चरला.
तर बाजूला. हे तुझ्यामुळे होते सगळं माहिती का?
माझ्यामुळे काय होतं, तुमच्या खटाऱ्या गाडीमुळे होतंय.
हा खटार गाडीमुळे होते. पिक्चरला जायचं.
हा तुमच्या खटाऱ्या गाडीमुळेच होतंय हे सगळं.
अय गाडी लावून नाही ठेवत तुला आत्ताच सांगतो मी.
लाथच देते. हा
गाडी तुला नाही नेत मग मी पिक्चरला काही.
मग इथून होत नाही टायमिंग वर नुसतं घोळ घाली ती नुसती गाडी तुमची.
हा घोळ घाली ती नेमकं इकडे जायची वेळ तुझ्या आईकडे बरं जाते ही गाडी.
तुमच्या मग मान्य आहे, बाबांनी दिली होती गाडी, विकून टाका की आता कर.
हा हा
आता या असं चालत चालत जायचं का?
तेच म्हणतो तुझ्या बापान दिले ना मला खटरा गाडी.
ती शेजारची बाई बी गेली असून पिक्चरला, मीच राहिले इथं. कधी पिक्चर?
अरे हा इथून फक्त अरे 20 किलोमीटर आहे, 20 किलोमीटर जाऊन पायी पायी.
20 किलोमीटर पाय पाय.
मग आता काय करते?
माझे पाय नाही राहणार 20 किलोमीटर.
मग एक काम करू, बसते बिसते नाही, आपण एक काम करू, पिक्चर कॅन्सल करू.
मी बसते, मग तुम्ही ढकला.
तू घरी जा, मी तिकडे मैतील जातो.
तुम्हाला हेच पाहिजे होतं, तुम्हाला मोतीला जायचं होतं म्हणून तुम्ही हटकूनच गाडी बंद केली. हा आता कळलं मला तुमचा प्लॅन.
अरे मी नाही बंद केली बाळा, ती गाडी होत नाही चालू, आता मी काय करणार त्याला?
हा हा का, आताच माझ्या गाडीची म्हणते, माझ्या डोक्याची टूप पेटली.
काय पेटली म्हणजे? मी मुद्दाम केलंय काय?
तुम्ही मुद्दामून केलं. तुम्हाला तिकडे त्या म्हाताऱ्याच्या वर्ष श्राद्धाला काय त्या जायचं होतं ना?
अरे माहिती ते झाली बी असेल, मी घरी जाऊन आराम करतो.
तुम्हाला नीट सर्व्हिसिंग पण करता येत नाही गाडीची.
अगं ते नाही, तुझ्या बापाला दिली ती 4 महिने तेव्हा तिने वापरली तेव्हा ते खतरा झाली. माझ्यावर काय नाव घेते तुझ्या दरवेळेस?
नाही, माझ्या बापाने कसं, तुम्ही माझ्या बापाचं नाव कसं काय घेऊ शकता?
हा माझ्या बापाचे हा सगळे पत्ते.
त्यांनी काहीच नाही केली खटारा बिटारा. तुम्हाला सर्व्हिसिंग करता नाही येत काय नीट नाटकी?
हा काय काय
हा काय ग मानसी?
हे काय झालं?
हा अगं बघ ना, गाडी बंद पडली आमची.
गाडी बंद पडली?
हा बघ ना, पिक्चरला चाललो होतो अगं आम्ही.
नको रडू, जाऊ दे. काय खटारी
काय वहिनी, काय खरंय तुमचं?
हा, बघ
त्याला सांगत होतो मी गाडी सर्व्हिसिंग कर.
काय मग? अरे अरे कालच केली मी
मग तेच तर मी पण तेच बोलत होते त्यांना.
अहो डोळे डोळे करतोय, लक्षच नाही त्याच्या संसारावर तुमच्या.
सर्व्हिसिंग. काय अरे डोळे नाही रे, कचरा गेला, कालच केली सर्व्हिसिंग.
हा का, मग काल केली तर मग कस काय बंद पडली मग?
काय खरं
अरे ते आता पडले अचानक, आता माझ्या हातात आहे होय.
हा का, वेड्यातच काढायचे धंदे करा मला तुम्ही असे.
कसले अडत काढायचे?
आणि असली गाडी असती बाय हे पिक्चरला जायचंय का काय?
काय खरंय तुमचं? असली गाडी असती होय? आमची गाडी बघा बरं.
कुठं जायचंय?
पिक्चरला जायचंय.
हा पिक्चरला चाललो होतो आम्ही.
तुम्ही कुठं चालला? पिक्चरला.
पिक्चरला चाललोय.
पिक्चरला चाललोय.
हो, मग आता
अयो
खरं नाही वहिनी, पिक्चर तिकडं संपून जाईल सगळा.
चालू होईल ना, अजून अर्धा तासात तर चालू होणार.
अयो,
अर्धा तास राहिला.
हे काय आम्ही येतो ना आता.
हे काय ए गाडाला गाडीच बाबा, तुम्ही सगळे बसा बघा बघा तुम्हाला कसे बोलत आहेत सगळे, तरी तुम्हाला रिपेअर करता येईना अजून गाडी.
काय खरंय वहिनी
तुम्ही निघा, पिक्चर संपन तुमचा.
तुमचं? चाललंय ना, पण तुमचं काय होतं?
कशाला तेल घालिता, निघा ना, पिक्चर संपन ना.
अरे अरे अरे, काय झालं? पंक्चर झाले का? काय झालं?
हा, काय ना काय ना झालं वहिनी?
काय गाडी झाली धुतली पण नाही.
पंक्चर नाही बंद पडली अगं गाडी.
हा राहू राहू दे.
बंद पडले?
हा
मला वाटलं पंक्चर झाले. पंक्चर झाली तर ठीक आहे बाबा, आपण बंद पडली खटारीच गाडी.
काय केलंय आकार वहिनी गाडी?
शी,
अहो निघा ना,
यांची गाडी बघा अशी घ्या की जरा.
गाडी पाहिजे
घ्या ना, तुझ्या बापाला द्यायला लावून पैसे घेतो ना तुझी गाडी मग.
तुम्ही सगळं करा नाही, बापाला कशाला आणता मधी?
हा अहो तुम्ही निघा, तुमचं पिक्चर संपन, जा तिकडं.
नाही आम्हाला थांबायचं वहिनीसाठी.
काय थांबायची तर?
मला तुझी काळजी वाटते ग, नाहीतर मी गेले असते आता.
नाही आम्ही थांबतो.
नाही नाही नको गो, तू माझी काळजी नको करू, जा तू, आम्ही आमचं बघू.
अहो कशाला तेल घाली तर. हा तुम्ही पिक्चर बघा.
हा जा तुम्ही.
काय खरंय काय खरंय
हा तुम्ही जा राव.
अहो जाऊन द्या, तुम्ही तुमचा पिक्चर बघा, जा जाऊन द्या.
वहिनी तुमचं? नाही नाही, तुमच्यासाठी थांबलोय वहिनी, ह्याच्यासाठी नाही पण तुमच्यासाठी थांबलोय.
हा हा काय तुमचं थांबलं म्हणजे वहिनी
हा मला माहिती
तुला बघायचंय ना पिक्चर?
काय?
वहिनी चांगले आहेत वहिनी, आई समान आहेत
ये चालते का आमच्यासोबत?
येते कशी
वहिनी,
हा मग निघा म्हणतो मी तुला, मी
यांना सोडून.
पण वहिनीची काळजी वाटते त्यामुळे थांबलोय.
का तुमचं पिक्चर संपन ना. नको तिथं नाव आहे काळजी करायला, निघा तुम्ही.
आहे ना, मी आहे ना.
ए जाऊ द्या आपलं, चला
हा निघा वहिनी. हा
आपलं झालं यांच्या काही नादी
तुमच्या राहू द्या
हा राहू द्या,
गाडीच नादी
खटारी गाडी घेऊन चला.
राहू द्या तुमच्या गाडी ना.
बघा बोलते तू गाडी नाही, तुम्हाला गाडी नवीन घेता येत नाही काही नाही.
घेतो ना घेतो ना आता घेतो घेऊन.
हा का, कधी घेणार तुम्ही? दरवेळेस असंच पचका केला प्लॅनचा तर कसं होणार?
नाही काय नाही, तुम्ही जा वहिनी.
चला जाऊ का?
कधी काय होत ना वहिनी याच्या त्याने.
हा जा,
नाही आमच्या कुठे काय येतो बघा पिक्चर मग
काहीच होत नाही.
चाल जायचं काय मग आपण?
आल्यावर हिला स्टोरी सांगा कशी होती, म्हणजे माझ्या पिक्चरचं जायचं.
चला.
हा का, बघण्यात आणि स्टोरी सांगण्यात लय फरक असतो.
आल्यावर सांगते हा तुला स्टोरी.
तुमच्या नादात 2 मिनिटं वायाला गेले आमचे.
हा निघा ना मग तुम्ही, बिन लाजून कावाचे थांबलेत, निघा निघा म्हणतोय तरी तुम्हाला कळा नाही.
चला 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 चला,
हे काय नाद लागतोय
हा आमच्या तेल घाले तर तुम्ही. हा लय चांगलं चांगलं गाडी घेऊन येतो.
15च मिनिटं राहिलेत, 15 मिनिटं.
हा राहू दे 15 मिनिटं राहू दे हो, आम्ही आमचं बघू पिक्चर.
काय वहिनी खरं ह्याचं?
हा
हा
तुम्ही नादी लागला त्याच्या.
अरे
अगं त्यांची विकाटाची कुठे चालू होती?
नाही नाही, ह्यांच्या नादात आपली गाडी बघायला लागली.
ए
झाली की सुरू त्यांची.
सारखीला
चल, जाऊ
झाली ना? अरे आपली
जाऊ दे.
का वहिनी?
चालू होईल. हा.
गाडी तशी आणि ते तसे.
पिक्चर सांगा बरं का कसं काय होता, काय खरंय तुमचं?
आपली चालू होईल ना.
बघा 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 कसे मला बोलणे देऊन दिले, टोमणे हाणले तर तिने मला टोमणे.
अरे पण ते जाऊ दे त्यांना, ते बघ.
कळलं का ती कशी म्हणली 15 मिनिटात 15? कळतं का तुम्हाला काय बोलली ती?
राहू दे 15 मिनिटं, त्याचं का मग जायचं पायी पायी 15 मिनिटं.
म्हणजे आता ती आलं मला स्टोरी सांगणार पिक्चरची, मला हे ती बोलणार मी शॉपिंग केली, हे केली, पॉपकॉर्न खाल्ले, हे केलं, आणि मग माझं तुमच्या खरंच काय होत नाही हो, तुम्ही कट खाणे गाडी खटणार तुम्ही पण खटणार.
अरे पण
घरी या मग तुम्हाला जेवायला तर देते का बघते.
अरे तसं नाही पण अरे
हा राहू द्या तुम्ही ना आता काही करा, गाडीचं जाळा झालाय गाडीचा.
अरे अगं ऐक ना.
तुम्हाला घरी या तुम्ही तुम्हाला जेवायला तरी देते का बघा तुम्ही.
अगं काय?
No, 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 no.
समोर लावा. ए जो तो म्हणतो भावा गाणं वन समोर लावा, मावलोच होतोय दिला. सबसे जोरात शुभांजली थोरात, सबसे जोरात शुभांजली थोरात, सबसे जोरात शुभांजली थोरात, सबसे जोरात शुभांजली थोरात.